तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
कसलं वादळ?
म्हणा, म्हणा.
मॅडम, थांबा जरा. Madam, madam. हे काढा, हे काढा, हे काढा. चला, चला, चला.
या पटापट, पटापट या. इथून घेऊन पाय पाय आले का तुम्ही? का गाडीनं आणलं तुम्हाला?
खालच्या गाडावर.
या गडाचा हा गड किल्ला.
ए, ए, ऐका.
शांत बसा. आपल्याला गड किल्ल्या संदर्भामध्ये या ठिकाणी तुम्हाला तुमच्या इयत्ता चौथी वर्गामध्ये तुमचा पाठ शिकवत असतील, पण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवतो आणि वाटतो. म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणचे सवंगडी मित्र, जीवाचे जिवलग मित्र तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी महाराजांनी गेले 400 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात जी नोंद केली गेली ती तानाजी मालुसरे यांची माझ्या राजानं या गडाची नोंद केली गेली. गड आला पण सिंह गेला, या गडाला असं म्हटलं. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, अशी तानाजी मालुसरे या स्वराज्याच्या कामी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या कामी आले ते तानाजी मालुसरे. घरी एवढा आनंदाचा क्षण असताना त्यांच्या लाडक्या मुलाचं लग्नाचा विवाह होता. त्या मुलाचं नाव रायबा. गडावरनं त्या ठिकाणी 500 मावळे घेऊन, जिजाऊंचे आशीर्वाद पाठीवर घेऊन, जिजाऊ साहेबांचे आशीर्वाद पाठीवर घेऊन तानाजी मालुसरेंना 10 हत्तीची ताकद बळ म्हणून असे थाप टाकली आणि आशीर्वाद दिले गेले. आणि तानाजी मालुसरे म्हणाले गेले, आम्ही मराठ्यांची पोरे नाही भिणार मरणाला, आम्ही मराठ्यांची पोरे नाही भिणार मरणाला. तानाजी मालुसरे म्हणाले, अंधाराला भीत नाही, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडल पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे. राज, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तारीख दिली, अष्टमीच्या रातीला जायचं, नवमीच्या रातीला गड उभा राहायचं, नवमीच्या रातीला गड सर करायचा. ती स्त्रींची इच्छा. आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरे वार शुक्रवार तारीख 4 फेब्रुवारी इसवी सन 1670 साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब, औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेची बाजू, गडाच्या पश्चिमेच्या बाजूने यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. एवढ्या भल्या मोठ्या त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी आज आपल्याला जगाच्या पाठीवर 400 वर्षापूर्वी तानाजी मालुसरेंचे जगात अमर नाव केलं गेलं. ते माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली. गड आला पण शिव गेला. 500 मावळे घेऊन राजगडावरनं लग्न पाठीमागं ठेवलं. तो स्वराज्यामध्ये असणारा वीर या ठिकाणी पश्चिमेच्या बाजूनं तो दोर टाकून तिकडनं 300 मावळे घेतले आणि कल्याण दरवाजा लढवला. शेलार मामानं तिकडनं 200 मावळे गडावरती सैन्य सेना घेऊन गडा पाठीमागच्या भागामध्ये आक्रमण. या ठिकाणी मराठ्यांचा इतिहास फुकला. की मराठ्यांच्या महाराष्ट्राच्या इतिहासाला मराठ्यांच्या रक्ताचं योगदान म्हणून या ठिकाणाला वर्मी तलवारीचा वार उदयभानानं तानाजी मालुसरेंच्या ढालीवर मागे केला आणि त्यामध्ये दुर्दैवानं ढाल तुटली. मग शेला किती टिकणार होता? तानाजी मालुसरे अर्धा आगड सर करून वर आलेले महाराजांनी तानाजी मालुसरेंचे उदयभानूचा तलवारीचा वार झाला, ढाल तुटली, हात तुटला आणि तानाजी मालुसरे लढता लढता अर्धा आगड सर करून या ठिकाणी पण स्वराज्यातला श्वास सोडला. दारार तिरकी पडले आणि मग मावळे पळू लागले. पहाट इकडे पहाट झाली होती आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी म्हणतो मावळे का पळतायत म्हणून परतीच्या दोराचा बंदोबस्त केला. तो परतीचा दोर अडवला, 60 मावळा परतीला लागलेला. तो सूर्याजी म्हणतो अरे हिजड्यांनो मागे फिरा, तुमचा बाप मरून पडलाय रक्ताच्या थरोळ्यात, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. तेव्हा हा जिवंत इतिहास म्हणून या ठिकाणी हा इतिहास महाराष्ट्राच्या इतिहासाला घडला. आणि तानाजी मालुसरे या ठिकाणी शिल्प म्हणून महाराजांनी म्हटलं अरे मावळ्यांनो, राजे म्हणाले आजपासून. मग एवढं मोठं दुःख झालं महाराजांना की या ठिकाणी दुःखमय प्रसंगी असताना राजगडाला इथे शत्रूचं निशाण खाली केलं, स्वराज्याचं निशाण फडकवलं, पागीची गंज पेटवली आणि राजगडाला जाग आली. निशाणा राजगडाला जिजाऊन म्हटलं, शिवाजी महाराजांची आई साहेब राजमाता जिजाऊ साहेब, जिजाऊ साहेबांना संदेश कळाला आणि जिजाऊन म्हटलं शिवराजे माझा कोंढाणा लाडका कोंढाणा सर झाला.
असं म्हणून तुम्ही जाऊ शकता गडाला. म्हणून महाराजांच्या पदस्पर्शानं, तानाजी मालुसरेच्या रक्तानं कोंढाणा किल्ला या ठिकाणी सर झाला. या ठिकाणी दुःख व्यक्त करून 80 वर्ष शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि गडावरती ध्वज फडकला. श्रींची इच्छा, जय भवानी,
जय शिवाजी.
आणि मग महाराजांनी या ठिकाणी येऊन दोन्ही वीरांना विराजमान केलं, सन्मान केला. दोन्ही बी वीर होते, दोन्हा वीरांचा सन्मान केला. पण तानाजी मालुसरेंची पालखी इथून मढं पालखीत भरलं, ते मढं राजगडाला गेलं, राजगडाला विसावा दिला. राजगडाच्या पाली दरवाजाला खंडोबाचा माळ आहे, खंडोबाच्या माळाला पालखीला विसावा दिला, औसण केलं जिजाऊ साहेबांना, महाराजांना. आणि त्यांच्या मूळगावी कोकणात तानाजी मालुसरे त्यांच्या उमरठ गावी अग्निदहन केलं. आणि आपल्याला एक स्मृती म्हणून स्मृती समाधी. जय भवानी. गड आला पण त्याचबरोबर राजाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र पुत्र सईबाईचे त्या राजगडावर जन्मले, पण सिंहगडावरती मरण पावले. त्याची नोंद इतिहासात केली. राजाराम महाराज आपल्या तंजावरच्या चिंचीच्या वेड्यातून जुल्फिरकीर खानाच्या वेड्यातून निसटले. 1698ला विश्रांतीसाठी सिंहगडावर आले. राजाराम महाराजांना दीर्घ आजार झाला. दीर्घ आजारानं, अल्पशा आजारानं वयाच्या 29व्या वर्षी 3 मार्च 1700 मध्ये राजाराम महाराज सिंहगडावरती मरण पावले. जय भवानी, जय शिवाजी. हर हर.
श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ जय शिवराय. कसलं वादळ? भगवं वादळ. कसलं वादळ? भगवं वादळ. कसलं कसलं कसलं? भगवं भगवं भगवं. कसलं कसलं कसलं? भगवं भगवं भगवं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय?
वेदिका पंचगंगा.
जय जिजाऊ जय शिवराय. पंचगंगेला पूर येता पाणी आलं नळाला. पंचगंगेला पूर येता पाणी आलं नळाला. शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. पळाला पळाला कोदरा टाकून पळाला. पळाला पळाला कोदरा टाकून पळाला. शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला. शिवरायांचे.
नाव घेता अफजल्या पळाला. पंचगंगेला पूर येता पाणी आलं नळाला. पंचगंगेला पूर येता पाणी आलं नळाला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला. शिवरायांचं नाव घेता शाहिस्त्या पळाला. पळाला पळाला बोट चाटून पळाला. पळाला पळाला बोट चाटून पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या.